श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या समर्थ दर्शन या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. बघा, बऱ्याच पॅरेंट्सचे कंप्लेंट्स असतात की माझं मूल ऐकत नाहीये, माझे मुलं चिडचिडपणा करतात, माझी मुलं अभ्यास करत नाहीत, माझी मुलं हे वाईट मार्गाला लागले आहेत. असे बरेच प्रॉब्लेम्स पॅरेंट्सचे असतात, कंप्लेंट्स असतात आपल्या मुलांबद्दल. <clears throat> तर साहजिकच त्यामुळे त्यांना काळजी वाटत असते आपल्या मुलांची की त्यांनी व्यवस्थित मार्गावर जावं, त्यांनी व्यव आपलं करिअर घडवावं असं प्रत्येक आई वडिलांना वाटत असतं. तर आपण या व्हिडिओमध्ये असे कोणते उपाय आहेत ज्याने की ते आपली जी मुलं आहेत तर ते शांत होतील, आपल्या मार्गाला लागतील, त्यांचं मन हे नेहमी अभ्यासामध्ये राहील आणि त्या भवितव्य आहे, त्यांचं जे आयुष्य आहे तर ते खूप उज्ज्वल होईल, असे उपाय आज आपण बघणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. अगोदर तर मी एकदम लहान मुलांबद्दल बोलेन, म्हणजे वर्षापासून अगदी पाच सहा सात वर्षांपर्यंतचे जे मुलं आहेत तर ते बघा, त्यांचं खेळायचं वय वय असतं, त्यांना नेहमी म्हणजे हे खेळावं ते खेळावं, नवीन ॲक्टिव्हिटी करावं असं खूप वाटत असतं. म्हणजे हे जे लहान मुलं असतात तर ते मुलं एका जागेत बसणं शक्यच नाही, त्यांना नेहमी काही ना काही करावं करायचं असतं. इतके स्मार्ट आहेत आजकालची मुलं, म्हणजे आपल्याला काही गोष्टी, बऱ्याच गोष्टी ह्या आपल्याला त्यांच्याकडून कळत असतात. मुलं आहेत तर त्यांना खूप मस्ती करता आहेत, खूप धिंगाणा करत आहेत, तर काही लिमिटपर्यंत तर आपल्याला त्यांना खेळायला द्यायचं आहे, त्यांना मस्ती करायला द्यायची आहे. कारण काय आहे, हे जे लहानपण वय आहे तर ह्याच वयामध्ये त्या गोष्टी करू शकतात आणि याच वयामध्ये त्या गोष्टी केल्या जातात. समजा आपण एखादा मोठा मुलगा आहे आणि त्याला म्हणलं तू जम्प कर, तर तो करेल का? नाही. कारण काही काही गोष्टी अशा आहेत की त्या त्या वयामध्येच कर केल्या जातात आणि त्या त्या वयामध्येच करतात मुलं. त्यामुळे त्या वयामध्ये ज्या गोष्टी त्या कर करत असतात किंवा त्या वयामध्ये त्यांनी त्या गोष्टी करायलाच पाहिजे, अशा गोष्टी त्यांना बिनधास्त करायला द्या, त्यांना अशा गोष्टी करायला कधीच रोखू नका. लहान मुलं आहेत त्यांना सांगितलं आपण नेहमी म्हणलं शांत बस, करायचं नाही तू ते करायचं नाही, तर ते त्यांचं बालपण कधी जगणार तुम्ही सांगा. तर आपल्याला आपण जसं बालपण जगलो, अगदी आपलं बालपण वेगळं होतं, आपण बिनधास्त आपलं बालपण जगलो आहोत, तर ते फ्री होतील, त्यांचे शारीरिक ॲक्टिव्हिटी होऊ द्या होऊ द्या, त्यामुळे सुद्धा त्यांची बौद्धिक क्षमतेमध्ये सुद्धा वाढ होत असते. त्यांना भरपूर गोष्टी ऑब्झर्व करू द्या, भरपूर गोष्टी त्यांना नवीन नवीन दाखवा. आणि बघा, अशा मुलं आजकाल आता लहान मुलं आहेत तर ते बरेच प्रश्न आपल्याला विचारत असतात, तर प्रत्येक त्यांच्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा. म्हणजे अगदी त्यांनी ज्या वेळेस विचारतात त्यावेळेस आपल्याला त्यांच्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. तर एकतर आपण खूप कामात असतो, त्यामुळे आपण त्यांना इग्नोर करतो, म्हणतो थांब मला काम काम आहे, मग तुला नंतर बोलते, किंवा थांब मला काम करू दे मला, असं आपण मोस्टली बोलत असतो. तर काय होतं, आपण त्यांना उत्तर दिलो नाही ना तर त्यांच्या मनावरती हा वेगळाच परिणाम होतो. जेवढे आहे तर त्यांना त्यांच्याशी जास्तीत जास्त बोलण्याचा प्रयत्न करा, त्यांच्यासोबत जास्त कम्युनिकेशन करा. मुलं घडवण्याचं पहिलं असतं बघा, त्याला तेवढा त्यांच्यासाठी टाइम द्यावा लागेल. बऱ्याच पॅरेंट्सचं असतं की त्यांना काही टाइम द्यायचा नाही, पण माझी मुलं ही चांगली घडावेत, असं शक्य नाही. आपली मुलं चांगले घडवण्यासाठी आपल्याला सुद्धा तेवढं कष्ट करावे लागेल. तेवढं हे झालं सगळ्या प्रॅक्टिकल गोष्टी. आता आपल्याला साधे साधे सोपे उपाय करायचे आहेत की ज्याने की आपलं मूल हे आपलं ऐकेल, आपल्या मुलाची खूप प्रगती होईल. तर पहिली गोष्ट बघा, ती खूप महत्त्वाची आहे, तर ते आपल्या घरातील वातावरण. तर आपल्या घरातील जे वातावरण आहे तर नेहमी ते प्रसन्न ठेवण्याचा प्रयत्न करा. आपल्या घरातील वातावरण हे नेहमी हसतं खेळतं राहावं. म्हणजे आपल्या घरात प्रत्येकांच्या घरामध्ये थोडेफार भांडणे होत असतात, तर आपले जे भांडण आहे तर ते शक्यतो आपले मुलं आहेत त्यांच्या समोर करणं आपल्याला टाळायचं आहे. त्यानंतर बघा, आपण रोज आपल्या घरामध्ये पूजा करतो, देवपूजा करतो. तर ही देवपूजा करताना आता समजा आपल्या मुलांना वेळ असेल सकाळी संध्याकाळी दिवा लावताना आपण, तर त्यांना आपण जेव्हा पूजा करत असतो तर त्यांना आपल्याला सोबत घ्यायचं आहे, त्यांना सोबत सोबत घेऊन आपल्याला त्यांच्या सोबत पूजा करायची आहे. त्याचबरोबर बघा, म्हणजे घरामध्ये आरत्या करा रोज, म्हणजे रोज आपण गणपतीची आरती करत असतो, गणपतीची आरती करा, घंटा वाजवा. तर या अशा सगळ्या गोष्टीमुळे ना आपल्या घरातील वातावरण हे पॉझिटिव्ह होत असतं, त्याचा इफेक्ट सुद्धा आपल्या मुलांवर चांगला पडत असतो. तर समजा तुमची मुलं थोडं मोठी आहेत, ते तुमचं ऐकू शकता, तर त्यांना सांगा तुम्ही की रोज आंघोळ झाल्यानंतर सूर्याला जल अर्पण करायचं, म्हणजे सूर्याला नमस्कार करायचा असं सांगा. जर तुमची मुलं म्हणजे थोडी मोठी असतील, ते ऐकत असतील तुमचं. जर समजा ते ऐकत नाहीत किंवा खूप छोटे मुलं आहेत तर त्यांना आपण बाहेर घेऊन जाऊ शकतो, आपल्या गॅलरीमध्ये घेऊन शकतो, बाहेर घेऊन जाऊ शकतो गच्चीवर. त्यांना सांगू शकतो हे बघ हे सण आहे, हे सणला नमस्कार करायचं असतं, तर त्यांना रोज असं नमस्कार करायला सांगा. बघा लहान मुलं खूप ऐकतात, ते नमस्कार सुद्धा करतील. त्यांना अशी एक सवय आपल्याला लावायची आहे. त्यानंतर बघा, आपण जेव्हा केव्हा स्वयंपाक बनवतो तर स्वयंपाक बनवताना आपल्याला आपल्या मुलांबद्दल चांगले विचार आणायचे आहेत. म्हणजे आपल्या ज्या काही इच्छा आहेत आपल्या मुलांबद्दल त्या आपण बोलायच्या, म्हणजे मनातल्या मनात बोला तुम्ही किंवा मोठ्याने बोला. पण स्वयंपाक बनवताना तुमचे जे ते तुमच्या मनामध्ये विचार चालत असतात तर ते सगळे आपल्या आपल्या जेवणामध्ये उतरत असतात. त्यामुळे तुम्ही तुमच्या मुलांबद्दल चांगलं चांगलं बोलायला लागा स्वयंपाक करताना, किंवा तुम्ही देवाचं नाव घेत घेत स्वयंपाक बनवा, देवाचं नाव घ्या किंवा तुम्ही बघा मोबाईलवरती लावून द्या, गणपती अथर्व शीर्ष लावून द्या, सरस्वती मंत्र लावून द्या, स्वामी समर्थांचा तारक मंत्र लावून द्या, हनुमान चालिसा लावून द्या. हे जे सगळे मंत्र आहेत ते सगळे मंत्र आपल्या मुलांच्या बुद्धीसाठी, त्यांच्या प्रगतीसाठी खूप महत्त्वाचे आहेत. तर आपण जेवण बनवताना असे मंत्र लावून दिलो तर त्यांचे जे व्हायब्रेशन्स आहेत तर ते आपल्या जेवणामध्ये उतरतात आणि त्यांचा फायदा आहे तेव्हा जे जेवण वगैरे करतात मुलं तर त्याचा फायदा आपल्या मुलांना होत असतो. त्यानंतर आणखीन एक साधा उपाय करता येतो. मुलं ज्या ठिकाणी अभ्यासाला बसतात त्या ठिकाणी आपल्याला एक गणपतीचा फोटो लावा किंवा सरस्वती मातेचा फोटो तिथे लावा. त्यांना अशी सवय लावा की जेव्हा केव्हा अभ्यासाला बसतील तेव्हा गणपती बाप्पांना, सरस्वती मातांना हे नमस्कार करून तिथे बसतील. त्याचबरोबर तुमची मुलं ज्या ठिकाणी अभ्यास करायला बसतात त्या ठिकाणी एक तुम्हाला शक्य आहे तेवढे मोरपीस तिथे नक्कीच ठेवा. मोरपिसाचा सुद्धा खूप फायदा होतो. मोरपीस हे खूप म्हणजे मोरपीस हे सरस्वती मातेचं वाहन आहे, त्यामुळे सुद्धा त्यांच्या अभ्यासामध्ये प्रगती होते, त्यांचं अभ्यासामध्ये मन सुद्धा लागतं. जेव्हा केव्हा आपली मुलं झोपतील तेव्हा आपल्याला त्यांच्या जवळ थोडं बसा, त्यांच्याशी थोड्या गप्पा मारा आणि ना त्यांच्या डोक्यावरून आपल्याला हात फिरवायचा आहे. तर आपल्या ज्या काही इच्छा आहेत तर आपण मनातल्या मनात त्या इच्छा म्हणू शकतो किंवा तुम्ही मोठ्याने सुद्धा म्हणा तर चालतं. म्हणजे अगदी समजा आपण आपल्या मुलांच्या डोक्यावरून हात फिरवतो, आता त्यांचं नाव घ्यायचं, माझी तिला खूप छान नोकरी लागलेली आहे, तिची अभ्यासामध्ये खूप प्रगती होत आहे, ती ऑलराऊंडर आहे, माझी मुलगी मुलीवर खूप चांगले संस्कार झालेले आहेत. तर असे तुम्ही ज्या काही तुमच्या इच्छा आहेत तर तुम्ही ते म्हणू शकता. अगदी मोठ्याने सुद्धा म्हणलात तरी चालेल, कारण तुम्ही मोठ्याने म्हणलात ना म्हणजे त्यांच्याबद्दल चांगल्या चांगल्या गोष्टी बोलताय, त्यामुळे त्यांनाही छान वाटतं आणि ते ऐकून ऐकून सुद्धा ते तसंच वागतात. आता बघा एक एक्झाम्पल, बऱ्याच पॅरेंट्सना अशी सवय असते बघा की तुमच्या घरी कोणी आलं किंवा कोणते नातेवाईक घरातले असू द्या, कोणी बाहेरचं आलं तर आपल्या मुलांबद्दल ते कंप्लेंट करत असतात की माझा मुलगा अभ्यासच करत नाहीये, तो असाच करतोय, तो काही ऐकतच नाहीये. तर ते आपली मुलं आपण दुसऱ्यांना काय सांगतोय ते ऐकत असतात, त्यामुळे ते तसेच वागतात. तुम्ही अशा गोष्टी दुसऱ्यांना सांगूच नका तुमच्या मुलांबद्दलच्या, आणि मुलांबद्दल तुम्ही पॉझिटिव्हच बोला, नेहमी पॉझिटिव्ह बोला. तर माझा मुलगा अभ्यास करतोय, मा-, तो करत नसेल तरी म्हणायचं की माझा मुलगा अभ्यास करतोय, माझा मुलगा खूप हुशार आहे, माझा मुलगा सगळ्या गोष्टी करू शकतो, अशा गोष्टी तुम्ही म्हणा, त्यांच्या समोर म्हणा. त्याचा सुद्धा म्हणजे ते, ते मुलं जे आहेत ना तसंच वागण्याचा प्रयत्न करतात. त्यांना कधीच म्हणजे दुसऱ्यांसमोर कधीच त्यांना दाखवू नका, तर त्यांच्याबद्दल नेहमी चांगलं चांगलं बोला.
जो म्हणजे डोक्यावरून फिरवण्याचा जो हा उपाय आहे बघा, तुम्हाला हा साधा साधा काहीतरी वाटेल पण खरंच याचा खूप इफेक्ट होतो. हे करून बघा, कंटिन्यू कर, करून बघा, तुम्हाला याचा नक्कीच रिझल्ट भेटेल. म्हणजे तुमचा मुलगा कधी चेंज झाला, एवढा चेंज कसा झाला ते तुम्हाला सुद्धा कळणार नाही, एवढे यांचे याचे रिझल्ट आहेत. त्यानंतर बघा आपल्याला एक पाण्याचा उपाय करायचा आहे. तर पाणी जे आहे तर पाण्यामध्ये भरपूर लॉ ऑफ अट्रॅक्शन अट्रॅक्शनची खूप शक्ती असते. त्यामुळे तुम्ही त्या पाण्याला तुम्ही खूप म्हणजे आता ते पाणी कोणत्या वातावरणामध्ये आहे, ते पाणी निगेटिव्ह वातावरणामध्ये असेल तर तुम्ही ते पाणी पिलात तर तुमच्यावरती निगेटिव्हच त्याचा इफेक्ट होईल. ते पाणी खूप पॉझिटिव्ह वातावरणामध्ये आहे आणि तुम्ही ते पाणी पिलात तर त्याचा पॉझिटिव्ह इफेक्ट तुमच्यावर होईल. आता आपल्याला आपल्या मुलांसाठी उपाय करायचा आहे, त्यामुळे आपल्याला एक ग्लास पाणी भरून घ्या. समजा तुम्ही तुमचे मंत्र चालू आहेत, सगळ्या देवांच्या आध्यात्मिक ज्या गोष्टी आहेत त्या चालू आहेत, तर काय करायचं, एक ग्लास भरून पाणी घ्या, देवासमोर ठेवा. तिथे आपलं जे ग्लास आहे त्या ग्लासावरती हात ठेवायचं, स्वामी समर्थांचा तारक मंत्र म्हणा किंवा तुम्ही कोणत्या दुसऱ्या देवांची सेवा करत असाल तर ते म्हणा. तुमच्या ज्या काही पूजा सेवा आहेत तर त्या त्यांचे जे व्हायब्रेशन आहे तर त्या पाण्यामध्ये जातील बघा. त्याच्यानंतर तुम्हाला आपल्या मुलांची अभ्यासामध्ये प्रगती व्हावी याच्यासाठी आपल्याला सरस्वती मातेचा जो ऐम हा जो बीज मंत्र आहे तर तो आपल्याला ही तर्जनी आहे म्हणजे अंगठ्याच्या साईडचा जो बोट असतो तर्जनीच्या साहाय्याने उजव्या हाताने आपल्याला ऐम हा शब्द पाण्यावरती काढायचा आहे. वरच्या साईडने फक्त खूप पाण्यामध्ये बोट बुडवू नका, वरच्या साईडला वरच्या थरावरती पाण्याच्या आपल्याला ऐम हा शब्द काढायचा आहे. आणि आपले मुले जेव्हा केव्हा पाणी मागतील तर त्यांना आपण हे ग्लासमधलं त्यांना पाणी देऊ शकतो. त्याचबरोबर आपल्याला त्या ग्लासवरती तुम्ही हात ठेवा आणि तुम्ही तुमच्या मुलांबद्दलच्या इच्छा मागा, ज्या काही इच्छा आहे तर त्या तुम्ही पॉझिटिव्ह बोला. वर्तमान काळामध्ये सर्व इच्छा कंप्लीट झाल्या आहेत अशा पद्धतीने बोला, तर त्या पाण्यामध्ये तो पॉझिटिव्हपणा जाईल. त्यामुळे जेव्हा ते मुलं पाणी पितील तेव्हा त्यांच्यामध्ये हळूहळू बदल होण्यास मदत होईल. बघा हे कंटिन्यू करा, एकवीस दिवस करा, एक्केचाळीस दिवस करा, जेव्हा जोपर्यंत तुमचे मुलं सुधारणार नाहीत तोपर्यंत हे नक्की करा. पण त्याचबरोबर बघा आपल्या मुलांना नेहमी म्हणजे तारक मंत्र शिकवा, त्यांना गणपती अथर्व शीर्ष शिकवा, सरस्वती मातेचा मंत्र शिकवा, त्याचबरोबर हनुमान चालीसा सुद्धा मुलांना शिकवण्याचा प्रयत्न करा. तुमचे मुलं म्हणजे तुम्ही प्रयत्न करताय त्यांना शिकवायचा पण ते शिकत नसतील तर आपल्याला तुम्ही मोबाईलवरती साधं लावून द्या. जिथे कुठे तुमचे मुलं बसतात तिथे तुम्ही हे सगळे मंत्र लावून द्या, तारक मंत्र लावून द्या, तर ह्या सगळ्या मंत्रांचे व्हायब्रेशन तुमच्या मुलांमध्ये येतील, चांगला त्यांचा चांगला इफेक्ट आपल्या मुलांवर होईल आणि आपले मुलं नक्कीच नक्कीच त्यांच्या आयुष्यामध्ये प्रगती करतील, त्यांच्या योग्य मार्गाला ते लागतील आणि त्यांच्या आयुष्यामध्ये यश हे भरभरून येईल.
माझी ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता असंच भेटूया एका नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.